नमस्कार. जुलै महिन्याच्या वाचनाला, व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलात. ऑगस्ट महिन्यामध्ये व्हिडिओ मी करू शकलो नाही, कारण मी नॉर्वे आणि स्वीडनच्या ट्रिपला गेले होते, त्यामुळे त्या महिन्यात ऑगस्ट महिन्याचं व्हिडिओ करता आला नाही. पण ह्या महिन्याचं संपादकीय मी नॉर्वे आणि स्वीडनची जी ट्रिप केली त्याची एक झलक म्हणून थोडक्यामध्ये लिहिलेले ते दाखवणारे वाचून, आणि त्याची सविस्तर लेख नॉर्वे स्वीडनचा डॉक्टर निलिमा थत्ते यांनी दिवाळी अंकासाठी लिहिलेला आहे, तो तुम्हाला दिवाळी अंकामध्ये वाचायला मिळेल. हा सप्टेंबर महिन्याचा अंक, गणपतीचं फुलांची रचना केलेली आहे, ॲडव्होकेट अविनाश कुलकर्णी यांची ही रचना आहे. आता संपादकीय वाचते. कधीकधी ध्यानी मनी नसताना अचानक एखादं चांगलं दान पदरात पडतं. तसं काहीसं माझं नॉर्वे ट्रिपबाबत झालं. आत्ता ऑगस्ट महिन्यामध्ये सध्या माझी कुठली ट्रिप डोक्यातही नसते. दिवाळी अंकाची कामाची गडबड असते, त्यामुळे मी शक्यतो पुण्यातच राहणं पसंत करते. पण जून महिन्यामध्ये एक दिवस अचानक सचिन अभ्यंकरचा फोन आला की मी 4 जणांना घेऊन नॉर्वे स्वीडनला जातोय, तुम्ही येताय का? सचिन अभ्यंकर 5 ते 7 जणांचा छोटा ग्रुप करून स्वतः गाडी चालवत सगळी ठिकाणं दाखवत छान ट्रिप आयोजित करतो हे मी ऐकून होते. एखादी ट्रिप त्याच्याबरोबर मला करायची इच्छा होती हे त्यालाही मी बोलले होते. त्यामुळे ग्रुप जमतोय आणि त्यामध्ये जागा आहे म्हटल्यावर त्यांनी लगेच मला फोन केला. मी माझी मैत्रीण डॉक्टर निलिमा थत्ते आणि तिचा नवरा या दोघांना विचारलं आणि ते दोघेही लगेच तयार झाले. सर्व तयारी महिन्याभरात करून आम्ही 31 जुलैला स्वीडनच्या स्टॉकहोम शहरामध्ये पाऊल ठेवलं. एक दिवस स्टॉकहोम शहराचा फेरफटका करून 2 ऑगस्टला आम्ही नॉर्वेची राजधानी ओस्लो या शहरामध्ये उतरलो आणि त्यानंतर गाडीनी आमची नॉर्वेची ट्रिप जी सुरू झाली ती केवळ अविस्मरणीय अशी होती. भव्य उत्तुंग नजर पोचणार नाही असे उंच पहाड, त्यावर जाणीवपूर्वक केलेली वृक्षांची लागवड, त्यामुळे डोंगर हिरवाईने नटलेले, एका बाजूला निळं हिरवं आरसपाणी पाणी हे त्या संपूर्ण प्रवासभर आमची सोबत करत होतं. डोळ्याचं पारणं फिटेल असा हा नयनरम्य निसर्ग बघून अक्षरशः डोळे निवले, तृप्त झाले. नॉर्वे म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे तो फक्त नॉर्दर्न लाईट्स दिसणारा देश. या पलीकडे आपल्याला या देशाबद्दल फारशी माहिती नाही. भिंतीसारखे उभे असणाऱ्या प्रचंड डोंगरांचा देश म्हणजे नॉर्वे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
हे पहाड इतके भव्य आहेत की त्यातून घाटाचा रस्ता काढणं कठीण आहे आणि काढला तरी सतत त्या दुर्गम घाटातून प्रवास करणं त्रासदायक ठरू शकतं. पण नॉर्वेच्या लोकांनी हा सगळा डोंगराळ परिसर सहज पालथा घालण्याची इतकी छान सोय केली आहे की अचंबा वाटल्या वाचून राहत नाही. हे सगळे डोंगर पोखरून प्रचंड लांबीचे असंख्य बोगदे पार करत आपण संपूर्ण देश सहज फिरू शकतो. लांबी म्हणजे किती? 4 किलोमीटरचे तर शेकडो बोगदे आहेतच, पण 11 किलोमीटर, 25 किलोमीटर इतक्या लांबीचे बोगदे आपण पार करतो. 25 किलोमीटरचा बोगदा हा जगातील सगळ्यात जास्त लांबीचा बोगदा नॉर्वे देशात आहे. हे सगळं बघताना, अनुभवताना अचंबित व्हायला होतं. भरपूर दगड आणि भरपूर लाकूड ही इथली नैसर्गिक संपत्ती. त्याचा पुरेपूर वापर सर्व बांधकामांमध्ये मुबलक प्रमाणात केलेला दिसतो. त्यामुळे जुन्या पुरातन वास्तूही भक्कमपणे पाय रोवून आजही दिमाखात उभ्या आहेत. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि सौंदर्यही आहे. ते त्यांनी कष्टपूर्वक आणि जाणीवपूर्वक जपलं आहे. हा देश फारसाच टुरिस्ट फ्रेंडली नाही असं ऐकलं होतं. ते काही अंशी खरंही आहे. प्रवाशांना आकर्षित करणारी फारशी ठिकाणं त्यांनी निर्माण केलेली दिसत नाहीत, पण त्यांचा मुळातच सुंदर असलेला निसर्गरम्य देश बघण्याची अतिशय सुलभ सोय मात्र त्यांनी नियोजनपूर्वक केलेली आहे. आमचा निसर्ग पहा, आनंद लुटा आणि परत जा. जास्त दिवसांचा व्हिसा पण ते देत नाहीत. म्हणूनच हे सौंदर्य अस्पर्शित राहिलं आहे. हा स्वर्गीय आनंद प्रत्येकाने एकदा तरी घ्यावाच. ही एक छोटीशी झलक मी दाखवली. दिवाळी अंकामध्ये याबद्दलचा सविस्तर लेख डॉक्टर निलिमा थत्ते यांच्या लेखणीतून आपल्यापर्यंत येतोय. त्या शाब्दिक सहलीसाठी तयार राहा. आता दुसरा नेहमीचंच सदर आहे वार्तालाप, डॉक्टर शिरीन वळवडे. अमेरिकेचा राष्ट्रध्वज. सध्याच्या अमेरिकेच्या राष्ट्रध्वजावर डावीकडे वरच्या कोपऱ्यात गर्द निळ्या चौकोनात एकंदर 50 पांढऱ्या चांदण्या आहेत. उरलेल्या भागात लाल आणि पांढऱ्या एकंदर 13 आडव्या पट्ट्या आहेत. 50 चांदण्या या अमेरिकेच्या 50 स्टेट्स दाखवतात. 13 पट्ट्या ब्रिटिशांच्या अमेरिकेत सुरुवातीला 13 वसाहती होत्या त्याच्या निदर्शक आहेत. 1958 साली हा राष्ट्रध्वज बॉब हेफ्ट या 17 वर्षीय शाळकरी मुलांनी तयार केला. त्यावेळी अमेरिकेत 48 स्टेट्स होते.
हिस्ट्री प्रोजेक्ट म्हणून तयार केलेला हा राष्ट्रध्वज टीचरला आवडला नाही. अमेरिकेत किती स्टेट्स आहेत तुला माहीत आहे का, असं फटकारून टीचरनी बॉबला -B grade दिली. पण बॉबला त्याचं मन सांगत होतं की अमेरिकेत 50 स्टेट्स असतील. 50 चांदण्यांची त्यांनी सुरेख मांडणी केली, अगदी आखीव रेखीव अशी. उभ्या ओळीत 5, 4 अनुक्रमे आणि आडव्या ओळीत 6, 5 अशा अनुक्रमाने तिरप्या ओळीतही साधर्म्य असलेली ही आकृती टीचरला पसंत पडली नाही. दैवयोगाने 1959 साली प्रथम अलास्का आणि नंतर हवाई बेटं अमेरिकेचे आणखी 2 स्टेट्स म्हणून घोषित करण्यात आले. या दोन्हींचे भूभाग अमेरिकेला जोडलेले नाहीत, पण ते अमेरिकेच्या अधिकारात आहेत. त्यामुळे अमेरिकेत सध्या 50 स्टेट्स आहेत. 1960 साली त्यावेळचे अमेरिकेचे प्रेसिडेंट आयसेनहॉवर यांनी बॉबचं प्रोजेक्ट पाहिलं. त्यांना ते खूपच आवडलं आणि ते डिझाईन त्यांनी अमेरिकेचा राष्ट्रध्वज म्हणून मान्य केलं. हिस्ट्री टीचरनी बॉबची ग्रेड बदलून त्याला ए ग्रेड दिली, पण हा फक्त कागदोपत्री बदल असंच होतं. बॉब आता पुढच्या वर्गात गेला होता. शिक्षण पूर्ण झाल्यावर तो हायस्कूल टीचर आणि नंतर कॉलेज प्रोफेसर झाला. काही वर्षानंतर त्यांनी नेपोलियन ओहिओमध्ये मेयर म्हणून काम केलं. बॉबनं तयार केलेला राष्ट्रध्वज अद्यापही त्याच डिझाईनचा आहे. त्यापूर्वी मात्र अमेरिकेच्या राष्ट्रध्वजात अनेक बदल झाले होते. अमेरिकेच्या स्टेट्सचा आकडा नेमका 50 कसा असेल म्हणून एकानं तो 51 मानला, तर दुसऱ्यानं पत्त्यांच्या डावात 52 पत्ते म्हणून 52 स्टेट्स मानले. काय म्हणावं यांना? मूर्ख, दुसरं काय. लिलीचं प्राणीप्रेम. ही घटना घडली अमेरिकेतल्या एका रेल्वे ट्रॅकवर. एक कुत्र्याचं पिल्लू रेल्वेच्या रुळावरून हालायलाच तयार नव्हतं. गाडीखाली ते चिरडलं जाऊ नये म्हणून गाडी थांबवण्यात आली. प्रयत्न करूनही पिल्लू हटेना म्हणून पोलिसांना बोलावण्यात आलं. ते पिंजरा घेऊन आले आणि त्यांनी ते पिल्लू पिंजऱ्यामध्ये घालून प्लॅटफॉर्मवर आणलं. गाडी सुरू झाली. लहानशा पिंजऱ्यात बंदिस्त झालेलं पिल्लू बाहेर पडायची धडपड करू लागलं. पिंजरा एक दोनदा उलटापालटा झाला. त्या पिल्लाला पिंजऱ्यासह ॲनिमल शेल्टरमध्ये सोडायचं पोलिसांनी ठरवलं, कारण चडफडण्यामुळे पिल्लू थोडं जखमी झालं होतं. हे सगळं नाट्य ट्रेन स्टेशन शॉपकीपर लिली पाहत होती.
तिने पिल्लाला शेल्टरमध्ये नेऊन सोडण्याचं काम करायची तयारी दर्शवली. पोलिसांनी पिल्लू आणि पिंजरा तिच्या स्वाधीन केला. मध्यरात्रीपर्यंत त्या रुळावरून गाड्यांची रहदारी सुरू होती. नंतर मात्र त्या रुळांवरून पुढचे 5 तास एकही गाडी जाणार नव्हती. लिली मध्यरात्रीपर्यंत पिल्लासह प्लॅटफॉर्मवरच्या एका बेंचवर बसून राहिली. पिल्लू का रुळावरून हलायला तयार नव्हतं ते जाणून घेण्याची तिला उत्सुकता होती. मध्यरात्री शेवटची गाडी निघून गेल्यावर लिली पिल्लू घेऊन रेल्वे ट्रॅकवर गेली. तिने पिल्लू पिंजऱ्याबाहेर काढलं. ते धावतच नेमक्या त्याच ठिकाणी गेलं आणि केविलवाणं ओरडू लागलं. मोबाईलचा फ्लॅशलाईट लावून लिलीने पाहिलं, एक लहानसं अशक्त मांजराचं पिल्लू रुळाखाली होतं आणि कुत्र्याचं पिल्लू त्याचं रक्षण करत होतं. लिलीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तिने कसंबसं कुत्र्याचं पिल्लू पिंजऱ्यात घातलं, मांजराचं पिल्लू स्वतःच्या कोटाच्या खिशात ठेवलं आणि त्या दोघांना ती इमर्जन्सी व्हेटकडे सोपवून आली. थोड्याच दिवसात ते दोघं तिथे ठीक झाले. त्यांना ॲनिमल शेल्टरमध्ये पाठवावं, तिथून कुणीतरी त्यांना पाळायला घेऊन जाईल असा व्हेटचा अंदाज होता. पण लिलीने स्वतःच त्या दोघांनाही पाळायचं ठरवलं आणि ती त्यांना आपल्या घरी घेऊन गेली. या घटनेपूर्वी कधीही लिलीला पेट पाळावेसे वाटले नव्हते, पण आता कुठेतरी तिचं मन हेलावलं आणि त्याचा शेवट त्या तिघांच्या आनंदाने एकत्र राहण्यात झाला. त्या तिघांचा पूर्वजन्माचा काहीतरी ऋणानुबंध असावा असं लिलीच्या मित्रमैत्रिणींना वाटतं. दुर्मिळ नोट. सप्टेंबर 1929मध्ये जागतिक आर्थिक मंदी सुरू झाली आणि 1939पर्यंत एकंदर 120 महिने टिकली. त्या काळात सर्वत्र नैराश्य पसरलं होतं. लोक हवालदिल झाले होते. त्या कालावधीत 1939 साली छापली गेलेली एक दुर्मिळ $10,000ची नोट अलीकडे $480,000ना ऑक्शनमध्ये विकली गेली. पेपर मनी गॅरंटीतर्फे ही नोट सर्टिफाय करण्यात आली होती. डल्लासमधल्या हेरिटेज ऑक्शन हाऊसच्या मते या नोटेसाठी एक्सेप्शनल पेपर क्वालिटी वापरण्यात आली होती. बोस्टनमध्ये आपल्या छापल्या गेलेल्या या नोटेवर प्रेसिडेंट लिंकन यांचे Secretary of the Treasury Salmon P Chase यांचं छायाचित्र आहे. हेरिटेज ऑक्शनचे व्हाईस प्रेसिडेंट डस्टिन जॉन्स्टन याच्या मते जास्त किमतीच्या नोटा जमवण्याकडे लोकांचा नेहमीच कल असतो. ही नोट कधीच वापरात नव्हती, ती कोरी करकरीत राहिली. आता तिचं नशीब फळफळलं असंच म्हणावं लागेल.
दोन अँटिलिया. मुकेश अंबानीचं वास्तुशास्त्राचे नियम पाळून तयार केलेलं उंच प्रशस्त अँटिलिया हे निवासस्थान म्हणजे एक अनोखी वास्तू आहे. स्पॅनिश कथांमध्ये अटलांटिक महासागरातल्या अँटिलिया या बेटाचा उल्लेख होता. त्यावरून या इमारतीला हे नाव देण्यात आलं. या इमारतीचे डिझाईन असं आहे की 8 मॅग्निट्यूडचा भूकंप झाला तरी ती टिकेल. वरचे 6 मजले राहण्यासाठी आणि बाकी 21 मजले ballroom, theatre, swimming pool, spa, health centre, मंदिर, स्नो रूम, कार गॅरेजेस वगैरेंसाठी वापरण्यात आली. बिल्डिंगचं डिझाईन अमेरिकेतल्या 2 आर्किटेक्चर फर्म्सनी तयार केलं आहे. बांधकामासाठी US dollars 1 ते 2 मिलियन इतका खर्च आला. इमारतीची उंची 173 मीटर्स 568 फूट आहे. यापासून स्फूर्ती घेऊन मिर्झापूरच्या एका श्रीमंत गृहस्थानं 14 मजली किल्ल्यासारखं अँटेलिया बांधलं. त्याचं नाव सियाराम पटेल. तो एखाद्या राजासारखा थाटात राहतो. त्याला 4 बायका आणि 6 मुलं आहेत. त्याच्या या भव्य किल्लेवजा घरात तो आनंदाने राहत आहे. त्याचं हे निवासस्थान पाहायला आजूबाजूच्या गावातून अनेक लोक मिर्झापूरला जातात. या भागातली सर्वात उंच इमारत आहे. ही या भागातली सर्वात उंच इमारत आहे. आपलं नाव व्हावं म्हणून सियारामनं ही वास्तू बांधली असं म्हटलं जातं. त्याचं नाव झालंच म्हणा, एकतर खूप उंच प्रशस्त इमारत बांधली म्हणून आणि दुसरं म्हणजे 4 बायकांना सांभाळतो म्हणूनही. स्वास्थ्य वार्ता. Biotin, vitamin B7, vitamin H या सगळ्या नावांनी ओळखलं जाणारं हे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन ग्रुपचा एक भाग आहे. या व्हिटॅमिनमुळे केस, त्वचा, नखं स्वास्थ्यपूर्ण अवस्थेत राहतात. हे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असल्यामुळे ते शरीरात साठत नाही, त्यामुळे ते रोज पोटात जायला हवं. या व्हिटॅमिनची रोजची आवश्यकता 0.03 मिलीग्रॅम इतकी आहे. समतोल आहार घेणाऱ्या व्यक्तीत ती आहारातून पूर्ण होते. जास्त प्रमाणात घेतलेलं व्हिटॅमिन लघवीद्वारे शरीरातून बाहेर टाकलं जातं. हे घडतं ते थोडंसं जास्त व्हिटॅमिन पोटात गेलं तर. खूप जास्त प्रमाणात हे व्हिटॅमिन पोटात गेलं तर काय होतं, याबद्दल US Food and Drug Administration या संस्थेनं धोक्याचा इशारा दिला आहे.
त्यांच्या मते काही प्युअर बायोटीन प्रिपरेशनमध्ये 650 पटींनी जास्त बायोटीन घातलेलं असतं. ते पूर्णपणे मूत्रद्वारा शरीराच्या बाहेर पडू शकत नाही. परिणामतः हायपरथॉयरॉइडिझमचं चुकीचं निदान केलं जातं. शिवाय हार्ट अटॅक आला तरी त्याची लक्षणं न दिसल्यामुळे त्याचं निदान केलं जात नाही. काही मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्समध्ये बायोटीन कमी जास्त प्रमाणात घातलेलं असतं. ते प्रमाण पाहून त्या गोळ्या किती दिवस घ्यायच्या ते ठरवावं लागतं. उत्तम मार्ग म्हणजे बायोटीनयुक्त पदार्थांपैकी काही आळीपाळीने आहारातून घ्यावे, म्हणजे अत्यंत कमी प्रमाणात लागणाऱ्या बायोटीनची गरज पूर्ण होते. अशा खाद्यपदार्थांची यादी पुढीलप्रमाणे. फळं: आंबा, संत्री, नारळ, डाळिंब, चेरी, आलूबुखार, आडू, केळी, रासबेरी. दूध आणि दुधाचे पदार्थ. बिया: भोपळा, सूर्यफूल, खरबूज, अळशी, चिया सीड्स. नट्स: बदाम, अक्रोड, शेंगदाणे, जर्दाळू, काजू. भाज्या: पालक, रताळी, ॲव्होकॅडो, ब्रोकोली, मशरूम, काकडी, गाजर, बीटरूट, टोमॅटो, कांदा, बटाटा, इतर रंगीबेरंगी भाज्या. धान्य: अख्खं कडधान्य, ओटमील, सोयाबीन, राजमा, गहू, तांदूळ. पोल्ट्री: अंडी, फिश, मीठ. डाळी: सगळ्या डाळी, तूर, मसूर, मूग, उडीद, चणा वगैरे. विशेष सूचना: केस गळतीसाठी दररोज 2 मिलीग्रॅम बायोटीन घ्यायला सांगितलं जातं. ते सतत फार काळ घेऊ नये. धन्यवाद.